तुम्ही दोघे पहिल्यांदाच एकत्र स्क्रीनवर दिसाय, तू आणि आशू सर, पण तुमची ओळख किती जुनी आहे, तुमच्यातलं बॉन्डिंग कसं आहे किंवा तुमच्या मैत्रीविषयी किंवा आम्हाला ऐकायला आवडेल.
शिवाजी मंदिरला मी नाटक बघायला गेलो, चाहूल, तुषार दळवी आणि सोनाली, चंद्रकांत कुलकर्णीने डिरेक्ट केलं होतं. आउटस्टँडिंग नाटक होतं. आणि मी सगळं ते नाटक कमाल वाटलं, म्हणजे ही ॲक्ट्रेस कोण आहे? आणि मग backstage I if you remember I met you, आणि त्याच्यानंतर I was tracking हर की हिनं काही केलं की कुठलं काम आहे, कुठली फिल्म आहे, काय आहे. And I been watching everything. Gulabjam, I mean Gulabjam तर is outstanding, पण yeah, I am actually a fan.
बापरे, thank you Ashu. माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे त्यांनी असं म्हणणं सुद्धा. पण मला आठवतं त्यानुसार इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या स्क्रीनिंगला उत्साहाने आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर स्क्रीनिंग बघणारा आशू मला आठवतो. YB चव्हाणला कुठल्या तरी फिल्मनंतर तो असं चर्चा करत होता त्याच्या टीमबरोबर आणि त्याचे एक एक सिनेमे बघणं मला अजूनही आठवतं. मिशन काश्मीरसाठी माझं आयफाला नॉमिनेशन होतं, तेव्हा लगानचा सनसिटीला प्रीमियर होता. तर तेव्हा म्हणजे हे मला म्हणतानाही मज्जा वाटते आणि तुला हसू येईल अशू परत ऐकून, पण मला नेहमीच असं वाटत आलंय की मी त्याच्या टीममधली आहे. <laughs> त्याच्या सिनेमात मी नसले तरी मला असं वाटतं की अरे लगान आपल्या अशूच स्वदेश येणार आहे, स्वदेश वगैरे. तर त्याच्यामध्ये म्हणजे हे प्रत्येक माणसाला वाटत असेल भारतातल्या, कारण त्यांनी ज्या प्रकारचे सिनेमे केलेत आणि ज्या प्रकारे ते सिनेमे आपल्या सगळ्यांना भावलेत, आपण त्या सिनेमांवर त्यातल्या एकेका सीनवर प्रेम केलंय. म्हणजे आजही स्वदेशमधलं ये जो देस आपण ऐकतो किंवा त्याच्या आधीची शहनाई जेव्हा मला 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला दुसरं संगीत नाही ऐकू येत, तर ते निर्माण करणारा तो दिग्दर्शक आहे आणि तो नातं जोडण्यासाठी हात पुढे करतो ना त्याच्या त्याच्या कलाकृतींमधून. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की मी खूपच ओळखते त्याला आणि उत्सुकता आहे की तो पुढे काय करणार आहे. कलाकार म्हणून एकत्र काम करताना thanks to Ashish, मला खरंच सांगते म्हणजे दडपण नाही आलं. एकतर ते रुक्मिणीचंही काय म्हणूया, रुक्मिणीच्या स्वभावातला करारीपणा असेल त्यामुळेही नाही टेन्शन आलं. आणि हा आशूचाही मोठेपणा आहे की तो कुठल्याच माणसाला म्हणजे आसपासच्या कुठल्याही माणसाला त्याच्या The ashutosh gowariker असण्याचं बर्डन देत नाही. त्याच्या वागण्यात खूप सहजता असते. त्यामुळे आमच्या सेटवर इतकी नवखी माणसं सुद्धा होती आणि त्याच्या अनुभवासमोर सगळेच जण नवखे वाटू शकतात, पण तो लवलेशही नाहीये त्याच्या वागण्यामध्ये.
हं.
त्यामुळे आम्ही अभिमानाने असं म्हणू, आम्ही ओळखतो आशुतोषला.
<laughs> तर माझा प्रश्न दिग्दर्शकांना आहे, कारण एकतर ही घटना जी आहे ती बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे. एकतर गुगल केल्यावर बऱ्याच जणांना ती कळते, यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच जणांना माहिती आहे. पण दिग्दर्शक म्हणून अशा एका गोष्टीवर काम करावं, त्याच्यातनं कुठल्या गोष्टी अशा म्हणजे हात राखून करायला लागल्या का? कारण कायद्याच्या गोष्टी आहेत त्याच्यात, पॉलिटिशियन्सच्या गोष्टी आहेत. सो बऱ्याच कुठल्या गोष्टी अशा डिरेक्ट करताना, ती मांडताना असा हात थोडासा असा आखडता घ्यावा लागला?
हा, बरोबर. म्हणजे काही काही वेळेस अशा प्रकारचं कॉन्टेंट दाखवताना कधी कधी ते खूप ग्रुसम होऊ शकतं, खूप डेडली होऊ शकतं आणि कधी कधी त्याच्यावरती एक मॅन्डेट असतं की बाबा ह्याच्या व्यतिरिक्त जास्त दाखवू नका.
हं. हं.
अशा प्रकारचे काही नियमही असतात जे की करेक्ट असतात to reach out to more audience, ते आवश्यक आहे.
बरोबर. हं.
तर विदिन that limit आपण तो परिणाम कसा साधू शकतो त्याच्यासाठी क्राफ्ट is very important. त्याच्यामध्ये मग एडिट आहे, कॅमेरा आहे, बॅकग्राऊंड म्युझिक आणि एकूणच सगळ्याच गोष्टींचा एक परिणाम साधून व्हिज्युअली मी तुम्हाला नाही दाखवत, पण मी ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्यापर्यंत पोहोचवतो. याच्यासाठी जे क्राफ्टिंग पाहिजे ते सतत एक्सप्लोअर करायला लागत होतं थ्रू आउट. कारण ते एवढे सगळे मर्डर्स परत परत दाखवायचे एका वेगवेगळ्या इंटरव्हलला, तर त्याची जी भीती आहे, त्याचं जे एक आसपास वातावरणामध्ये असणं आहे ते तुम्हाला सतत मेंटेन करायला लागतं.
हं. हं.
सो त्याच्यासाठी जे काही कष्ट करायला लागले किंवा त्याच्यासाठी जे काही अर्थात ते आवडतंच करायला प्रत्येक <laughs> डिरेक्टरला.
<laughs>
सो ते काय ते कष्ट नाही आहे, ते एन्जॉय करण्याची प्रोसेस आहे. म्हणजे अशा प्रकारचं काहीतरी नवीन काम.
पण कदाचित वेब सीरीज असल्यामुळे जरा जास्त लिबर्टी मिळाली आणि हा सिनेमा असता तर थोडा हात आखडता घ्यावा लागला असता असं वाटतं का?
ते प्रत्येक माध्यमाचे हे काय चांगले वाईट हे असतात,
कारण त्याचं वेब सीरीजला रेस्ट्रिक्शन्स थोडे कमी आहेत, सिनेमाला ते जास्त आहेत.
बरोबर. कधी कधी काय होतं ना की वेब सिरीजला रिस्ट्रिक्शन्स कमी असल्यामुळे ते कधी कधी ना ओव्हरडू होतं.
हं.
म्हणजे आता शिव्या चालतात म्हटल्यानंतर ना प्रत्येक दोन वाक्यानंतर सगळेजण शिव्या घालायला लागतात आणि मग ते नाही बघत, पण ते ऑर्गॅनिकली यायला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये नाही आहेत का शिव्या देतात की सोनालीने दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये शिव्या, पण माझ्या मते मी त्या पर्टिक्युलर मोमेंटसाठी ठेवलेल्या आहेत. येता जाता उठबस कधी पण करायची ती गरज नाही आहे.
हं.
सो आता फ्रीडम मिळालंय म्हणून ते सगळं करत बसायला पाहिजे असं नाही, ते स्मार्टली वापरलं पाहिजे.
ओके. हं.